गरज ही शोधाची जननी आहे असं म्हणणं कुसुंबा येथील शेतकरी गणेश शिंदे यांनी खरं ठरवलं आहे. रब्बी हंगामातील गहू आणि कांद्याचे उत्पादन घेण्यासाठी शेतीत वाफे तयार करण्याचं काम मोठं कष्टाचं असतं. त्यासाठी मोठ्या संख्येनं शेतमजूर लागतात. अलीकडे शेतमजूर सहज उपलब्ध होत नाहीत, पण शेतीची कामं ही वेळेवर होणं गरजेचं असतं. त्यातूनच गणेश चौधरी ट्रॅक्टरच्या मदतीनं आपल्या पद्धतीने वाफे तयार करण्याची पद्धत विकसित करतात. गणेश चौधरी यांची ही पद्धत अन्य शेतकऱ्यांना देखील दिशादर्शक आहे.
अलीकडे शेती किफायतशीर ठरत नाही असं अनेकांचं म्हणणं आहे, कारण महागडे बियाणे, खते याबरोबरच शेतमजूर मिळणं कठीण झालं आहे. शेतमजूर मिळाले तर ते जास्तीचे पैसे मागतात, त्यामुळे शेती कसायची कशी असा प्रश्न अनेकांना पडतो. पण अशाही परिस्थितीत गरज ही शोधाची जननी असते हे वाक्य धुळे तालुक्यातील कुसुंबा येथील प्रयोगशील शेतकरी गणेश चौधरी यांनी खरं ठरविलं आहे. अलीकडे शेतीचे काही प्रमाणात यांत्रिकीकरण झाले आहे, पण याच उपलब्ध साधनसामुग्रीचा कल्पकतेने वापर केला तर शेतीची कामे सहज आणि कमी खर्चात करता येतात असा संदेश गणेश चौधरी या प्रयोगशील शेतकऱ्यानं दिला आहे. रब्बी हंगामात गहू किंवा कांदा उत्पादन घ्यायचे असेल तर पिकांना वेळोवेळी पाणी द्यावे लागते, त्यासाठी वाफे तयार करणे गरजेचे असते. शेतकरी गणेश चौधरी यांनी ट्रॅक्टरच्या मदतीने वाफे तयार करण्याचे यंत्र विकसित केलं आहे. पांभरच्या मागे टाकाऊतून टिकाऊ या तंत्रावर एक लोखंडी कोळपे बसवून त्याला पांभराच्या मागे दोरखंडाच्या साहाय्याने बांधून अतिशय चांगल्या पद्धतीने वाफे तयार करता येतात हे त्यांनी दाखवून दिलं. त्यांच्या या नाविन्यपूर्ण शोधामुळे यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सुलभ असे संशोधन विकसित झाले आहे. गणेश चौधरी यांचा कित्ता गिरवीत शेतकरी कमी खर्चात, कमी वेळेत आणि कमी श्रमात वाफे तयार करून गहू आणि कांद्याचे उत्पादन घेऊ शकतात. वाफा यंत्र, बेड रेझर, सॉईल रेझर, झाडांना माती लावण्याचे यंत्र अशा भरपूर यंत्रांच्या माध्यमातून त्यांनी पर्याय विकसित केले आहेत. त्यातून ते शेतीसाठी आमूलाग्र बदल घडवित आहेत. त्यांच्या या जुगाडू प्रयोगाची दखल राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेऊन त्यांना गौरविले होते. त्यांना महाराष्ट्रातील अनेक नामवंत पुरस्कार देखील मिळाले आहेत. धुळे टीव्हीसाठी तुषार देवरे, देऊर, तालुका धुळे.
नमस्कार. आपण शेती करताना विविध जुगाडू पद्धतीने शेतीमध्ये नवीन नवीन बदल करत असतो. आज आपण बघू शकतात, आज आपण कांदा बी पेरणी केली आहे. कांदा बी पेरणी केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, सारंगा, पाण्याच्या सारंगा टाकण्यासाठी लांग्या म्हणतात त्याला ग्रामीण भागामध्ये. लांग्या टाकण्यासाठी आपल्याला पर्याप्त साधन नसतं. आपल्याला पुनश्च बैलजोडीवर आपल्याला विसंबून राहावं लागतं, किंबहुना आपल्याला मजुरांच्या माध्यमातून या पाण्याच्या सारंगासाठी आपल्याला मजुरावर विसंबून राहावं लागतं. पण सद्यस्थितीला बघितला मजूर टंचाई, त्यामुळे कुठेतरी या मशागतीसाठी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होत होता. त्यावर एक संशोधन करावं म्हणून आपण पारंपरिक पद्धतीचं कोळपं बनवलं आपण आणि जिथं बैलजोडीला आपण ते जोडायचो त्याच ठिकाणी आपण ते या पांभरला जोडून अशा पद्धतीने आपण त्याचे एक नियोजन केलं आहे शेतकरी मित्रांनो, जेणेकरून पेरणी झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्या शेतामध्ये पाण्यासाठी पर्याप्त दांड आहे, सारंग आपल्याला टाकता येईल. अशा पद्धतीने शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारचं बैलजोडीवर विसंबून राहण्याची गरज नाही शेतकरी मित्रांनो. आणि या पद्धतीने मजूर वर्गाची सुद्धा आपल्याला गरज भासणार नाही पाहिजे तेवढी. तर आपण या पांबरच्या माध्यमातून अशी दोर बांधून आपण एक कोळपं बनवलं मित्रांनो, जुगारातून हे टाकातून टोकून लोखंडी भंगारातून आपण एक बनवलं आहे. आणि अशा पद्धतीने पेरणी झाल्यानंतर आपण पाण्यासाठी कशाही पद्धतीने पाण्यामध्ये शेतामध्ये आपण ते पाण्याच्या लांग्या हे टाकू शकतो.